जिव्हाळ्याची भिंत उपक्रमातून 75 गरजू भगिनींना सणासुदीचा आधार. प्राध्यापक ईश्वरलालजी द्रोणा यांच्या संकल्पनेतून घाटंजी शहरात जिव्हाळ्याची भिंत या अभिनव उपक्रमाची सुरुवात झाली आहे. या उपक्रमांतर्गत आपुलकीचा शिधा देऊन 75 विधवा आणि एकल भगिनींना सणासुदीच्या काळात मदतीचा हात देण्यात आला.
न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ आठवडी बाजार घाटंजीच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. घाटंजी गणेश उत्सव मंडळाला अनेक वर्ष पूर्ण होऊन गेली आहेत. बाप्पाच्या कृपेने आणि समाजाच्या सहकार्याने हा उत्सव दरवर्षी अधिकाधिक भव्य यशस्वी होत आहे. घाटंजीचा राजा या नावाने हा उत्सव सर्वत्र ओळखला जातो. उत्सव हा फक्त धार्मिकतेपुरता न राहता यातून सामाजिक प्रबोधन करणे हे मंडळाचे दरवर्षी ध्येय असते. गेल्या 4 वर्षापासून मंडळाची धुरा अध्यक्ष गणेश अस्वले यांच्याकडे दिली तेव्हापासून दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत आहे. रक्तदान, वृक्षवाटप तसेच विविध आरोग्य आणि समाज उपयोगी कार्यक्रम हे नियमितपणे राबविले जातात. त्याच पार्श्वभूमीवर दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आठवडी बाजार घाटंजीच्या वतीने शौर्य ब्लड सेंटर यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने महारक्तदान शिबिराचे उद्घाटन बाप्पाचे दर्शन घेऊन करण्यात आले. त्यावेळी महेश पवार, परेश कारिया, सुरेश अक्कलवार, बाळू खांडरे, गजानन ढवळे, प्रशांत नीत, सचिन बिसमोरे, मंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच प्रतिष्ठित मंडळी व युवक बहुसंख्येने उपस्थित होते. आयोजित रक्तदान शिबिरात शहरातील अनेक नागरिकांनी रक्तदान केले. तसेच गावातील महिलांनी सुद्धा आपला सहभाग नोंदवून प्रतिसाद दिला. या सामाजिक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. शिबिरादरम्यान घाटंजी शहराचे पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांनी आपली उपस्थिती दर्शवून या रक्तदान शिबिराची प्रशंसा केली व सर्वच गणेशोत्सव मंडळांनी असेच सामाजिक उपक्रम राबवावे अशी अपेक्षा व्यक्त केली. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आठवडी बाजार घाटंजीतर्फे तुम्ही जे आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं, त्यामध्ये घाटंजीतील भरपूर युवकांनी खूप चांगल्या प्रमाणे प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल आपली थोडक्यात भावना व्यक्त करावी.
सर्वप्रथम सर्वांना गणपती मंडळ जे आमचं आलं सार्वजनिक गणेश मंडळ आठवडी बाजार यांच्यातर्फे सर्व गावकऱ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. हा उद्देश एकच आहे का जे गावातील काही गरजू लोक असतात तालुक्यातले, गावातील, त्या लोकांना थोडी छोटी का होईना ती एक मदत करायचा आमचा हा उद्देश होता. ते गावातली युवक युवती, काही महिला मंडळी यांनी या रक्तदान शिबिरामध्ये भाग घेतला. मागील 4 वर्षापासून हे शिबिर सतत असं चालू आहे. दरवर्षी मिनिमम 70, 75, 80, 90 असे लोक रक्तदान करतात व दरवर्षी मंडळातर्फे आपण कमीत कमी 30-35 लोकांना फ्री ऑफ चार्जमध्ये रक्ताचा पुरवठा करतो.
आणि हे गणपती उत्सव मंडळ जे स्थापना सुरुवातीपासून झाली तेव्हापासून सुरेश भाऊ अक्कलवार हे कार्यरत आहे. त्या आतापर्यंतचे तुम्ही नवनवीन उपक्रम राबवतात, त्याबद्दल आणखी थोडक्यात तुमची भावना व्यक्त करावी.
नवीन म्हणजे आता जसं जसं युग समोर चाललं आहे तसं तसं नवीन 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 प्रतिक्रिया आम्ही व्यक्त करत आहोत. त्या अर्थी माझ्या आधी किशोरभाऊ हमन हे अध्यक्ष होते, त्याच्या आधी श्रीमान विष्णुभाऊ भोरे हे सुद्धा राहून गेलेले आहे आणि आता सध्या कार्यरत असलेले आपले गणेशभाऊ असोले यांच्या ताब्यात दिलेलं आहे आणि त्यांनी मला वाटतं तिसरं चौथं वर्ष आहे. त्याबद्दल
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष गणेश भाऊ अस्पले आपल्यासोबत आहे. आपली जे कार्य करत आहे याच्याबद्दल आपली थोडक्यात प्रतिक्रिया व्यक्त करावी.
सर्वात आधी हे बोलतो, सुरेश भाऊ अक्कलवारने मला खूप एक चांगलं कार्य करासाठी चान्स दिला आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. सर्वात आधी आम्ही यंदा चौथं वर्ष आहे आमचं गणपतीचं. आम्ही दरवर्षी ब्लड डोनेटचा कार्यक्रम, वृक्षारोपण वाटप करत असतो. विसर्जनच्या वेळेस प्रत्येक दुकानामध्ये प्रत्येकाला एक एक झाड वाटप करत असतो. बाकी गावातल्या लोकांचा आम्हाला खूप प्रतिसाद आहे, त्याच्यामुळे आम्ही कार्यक्रमाचा चांगला आम्हाला प्रसाद मिळत आहे.
ठीक आहे, धन्यवाद. कॅमेरामॅन अजिंक्य रुईकर सोबत मी नीरज मन्ने, न्यूज 29 महाराष्ट्र, घाटंजी.